आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या सौजन्याने शैक्षणिक साहित्य वाटप. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा, अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या सौजन्याने जिल्हा परिषद शाळा चिंचवली तर्फे दिवाळे या शाळेमध्ये तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. हे प्रतिष्ठान सेवाभावी, समाजाभिमुख, लोकोपकारी करणारे प्रतिष्ठान आहे. प्रतिष्ठानतर्फे विविध सामाजिक उपक्रम सातत्याने राबविण्यात येतात. वृक्ष लागवड, स्वच्छता अभियान, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर आणि गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य पुरवणे, साक्षरता वर्ग चालवणे, विद्यार्थ्यांना व्यवसाय मार्गदर्शन असे उपक्रम प्रतिष्ठानमार्फत चालविले जातात. यावेळी कोलाड पोलीस ठाणे अधिकारी महाडिक साहेब, सौ Bhoir madam, Baikar madam, Mhatre sir, Gaikwad sir, Yerunkar sir, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष सुधीर येरुणकर, उपाध्यक्ष रोहिणी भोसले, मुख्याध्यापक विजय भोसले सर, उपशिक्षिका हिना सौदागर मॅडम, तसेच ग्रामपंचायत सदस्या सौ मिनल मांडवकर, सौ समिधा मालुसरे, सायली सावळे, प्रगती भोसले. कार्यक्रमाचे आभार श्री प्रकाश धामणसे यांनी केले. यावेळी ग्रामस्थ, पालकवर्ग, श्री सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.